देशात 2014चे वारे वाहू लागलेत. या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या लाखो अमराठी मतांवर राष्ट्रवादी काँग्रेसची नजर गेली आहे. या मतदारांना आकर्षित करण्यासाठी दस्तूर खुद्द शरद पवारांच्या उपस्थितीत शनिवारी मेळावा होतोय. या मेळाव्याचं घोषवाक्य आहे, देशात कुठेही जाऊन कष्टाची भाकरी मिळवणं हा माझा मूलभूत हक्क आहे. राज ठाकरेंनी परप्रांतीयांना लक्ष्य केल्यावर मुंबईतले उत्तर भारतीय इतर पक्षांकडे आकर्षित झाले होते. याचा परिणाम म्हणून गेल्यावेळी उत्तर भारतीय मतदार कृपाशंकर सिंह, संजय निरुपम, नसीम खान यांच्यासारख्या काँग्रेसी नेत्यांच्या मागे उभा राहिला. त्यामुळेच मुंबईतून काँग्रेसचे 5 खासदार लोकसभेत गेले, तर राष्ट्रवादीचा 1 खासदार निवडून गेला. ही वोट बँक पाहूनच राष्ट्रवादीनं या मतदारांना आकर्षित करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचसाठी राष्ट्रवादी परप्रांतीयांच्या सुरक्षेची भाषा करते.
की ते निराधार नाही आहेत. मुंबई शहरात आलेला परप्रांतीय त्याला संरक्षण देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणारच आणि आम्ही त्याच्यासाठी कटिबद्ध आहोत. हा मेसेज देण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.
राष्ट्रवादीच्या सार्वभाषिक श्रमजीवी संमेलनाला शरद पवार उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते परप्रांतीयांच्या मोहल्ल्यात फिरताना दिसतायत. टॅक्सी रिक्षाचालक, झोपडपट्टी, SRA मधल्या परप्रांतीयांना मदत करण्यासाठी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सरसावलेत. आपल्या सुरक्षेसाठी राष्ट्रवादी पुढे आल्याचं दिसताच उत्तर भारतीयांमध्येही उत्साहाचं वातावरण दिसतंय.
कोई तो है कि उत्तर भारतीय के लिए एक लड़ाई लड़ने के लिए खड़ा हो रहा है और आगे जहाँ तक हो कि उत्तर भारतीय वन साइड NCP में आएंगे.
NCP सामने आ रही, मतलब बहुत अच्छी बात है कि पवार साहब जैसे इतने बड़े नेता हिंदुस्तान के राष्ट्र, मतलब उत्तर भारतीय समाज के पीछे एक बहुत बड़ी ताकत लेके खड़ी रही है। तो आने वाले समय में जो उत्तर भारतीयों को एक द्वेष की निगाह से देखा जा रहा था, उसका कहीं ना कहीं उस पर रोक लगेगी। और सभी जो दो चार लोग के बोलने से जो आपस में भाईचारा जो बात खत्म होने का जो बात चल रहा है, पवार साहब के आगे आने से वो बात करीब करीब मुझे लगता है कि खत्म होना चाहिए.
2009च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं मुंबईत 34 पैकी 6 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 3 जागांवर विजय मिळवला, तर 3 जागा अगदी थोड्या फरकानं गमवाव्या लागल्या होत्या. हे लक्षात घेऊनच यावेळी परप्रांतीय मतं खेचण्याची तयारी राष्ट्रवादीनं केली आहे.
हक्काची भाकरी देशात कुठेही जाऊन मिळवण्याचा आपला जन्मसिद्ध हक्क आहे असं सांगत NCPनं परप्रांतीयांना चुचकारण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून मराठीच्या मुद्द्यावर मनसे आणि शिवसेनेकडून दुरावलेला परप्रांतीय मतदार आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये NCPकडे खेचला जाऊ शकेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप रणपिसेसह रणधीर कांबळे, जय महाराष्ट्र, मुंबई.
एका ब्रेकसाठी थांबतोय, पाहत रहा जय महाराष्ट्र.